ही केसरीच्या खंडेराया जागरणाला या ऐरणीच्या ऐरी देवा जागरणाला या या
हो, आपल्याच आहेत ना? बोला, कोण आले तर आम्हाला सांगाल का? मग या देवारी तुम्ही बसलेत का? या देवारी या घटी तुम्ही बसलेत का? बघा, सांगा मला, या घटी तुम्ही बसलेत का? मला सांगा, हे आपले परिवारातले आहेत, बरोबर आहे? मग या परिवारातला कोण आहे घरचा? कोणता भाऊ? ड्रिंक कोण करता यांच्या घरातला जास्त? ड्रिंक ड्रिंक नाही विचारतो, मजाक म्हणून नाही, सिरियसली विचारतो.
हो, शांत राहा, शांत.
हे झाड खेळतंय, या घरातला वारणं पारणं असा दारू पिणारा व्यक्ती कोण? हा, परिवाराला थोंबतला असं काय नाही, वाईट नाही, नाही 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 विचारायचं कारण काय आहे, आपल्याला कोणाला चुकीचं नाही समजायचं.
असू द्या, असू द्या.
मला ह्या वारीमध्ये बरोबर वारा आलाय का ते बघायचंय, घे खंडरायचं.
हे बाया लगे आला माझा मल्हार गोड्यावाला, आला गे आला माझा कवळा गोड्यावाला. बाया लगे आला माझा मल्हार गोड्यावाला, आला गे.
हो. आणि दुसरी गोष्ट, वाईट नका मानून घेऊ, लव्ह मॅरेज म्हणजे इंटरकास्ट लग्न कोणी केलं का यांच्या परिवारामध्ये? हा, लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज कोणी? इंटरकास्ट नाही, लव्ह मॅरेज बोलतोय. विचारतो का तर मला तिथपर्यंत पोहोचू दे, बरोबर पोहोचलोय का मी? राग नका मानू. हा, घ्या गाणे.
शिवावतारी मार्तंड मल्हारी वनात घेऊन बाणूला, त्याच मारून गोड्याला निघाला, त्याच मारून गोड्याला निघाला बाजूच्या वाड्याला, त्याच मारून गोड्याला निघाला वाड्याला, तसं भरून गोड्याला निघाला माझ्या वाड्याला.
हो, जर तुम्ही देवरूपी आलत तर ह्या दोन घटीपैकी तुमचा घट कोणता? यांच्या परिवारामध्ये दोन बायका कोणल्या होत्या? दोन घरवाल्या, एक वारली दुसरी गेली. होते ना, मी सांगतो ना, म्हाताऱ्याला होत्या. जुना घर यांचाच आहे का? नाही नाही, मग ते नाही. हा बोला, आनंदाने आलेत ना? भंडारा घ्या आणि सांगा तुम्ही कोणत्या घटी बसलेत. बोला, ओळख द्या आम्हाला. पहिल्यांदा झाले का? द्या ओळख द्या आम्हाला. कसं आहे, नवीन झाड असतंय, कधी कधी नाही समजत, आपण त्याला जेवढा होईल तेवढा आपण मोकळं करू. बोला, आनंदाने आलेत का नाही? गोड्यापासून आलेत का नाही? मग हे दोन घट मांडलेत, यापैकी तुमचा घट कोणता आम्हाला दाखवाल का? बघा, भंडारा द्या हो. गाणी काही वाजत गाजत ठेवा, ते घेतील. घ्या भंडारा दाखवा आम्हाला कुठं बसलेत ते. घ्या हो.
सावली नये रे खंडेराया, सावली नये, सावली नये रे खंडेराया, सावली नये. ही सावली नये रे खंडेराया, तू सावली नये रे, सावली नये रे माझ्या देवा, तू सावली नये रे, सावली नये रे खंडेराया, सावली नये, सावली नये.
हो, मग घटाची ओळख दिली तर मग कुठं बसले ते पण आम्हाला दाखवा उचलून. जसं तुमच्याकडे ते खेळतंय तसं बसतं आणि कोणत्या याच्यावर बसतं घ्या.
हो देवा तुझ्या द्वारी मी उभा का स्वावरे, ही आवड मला रे भारी म्या पाहिली जेजुरी, ही आवड मला रे भारी म्या पाहिलं पालवे.
हो, जेव्हा शिक्क्या रूपाने, टाक रूपाने किंवा तांदळा रूपाने कुठे बसले तर आम्हाला द्या ओळख. घ्या वाजत गाजत, वाजत गाजत.
हो सहा महिना देवा आली सोबती, सहा महिना देवा आली सोबती.
महिनाला हो, झाड नवीन आहे तरी आपण घेऊ. बघा, खरोखर तिथं बसले तर आम्हाला या प्रजेला दाखवा. तुम्ही या टाकामध्ये या रूपामध्ये बसले, दाखवा उचलून. घ्या गाणी वाजत गाजत.
गड सोन्याची जेजुरी रे देवा, सोन्याची जेजुरी, गड काही सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी रे देवा, सोन्याची जेजुरी, गड काही सोन्याची जेजुरी. तुझी सोन्याची जेजुरी रे देवा, सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची जेजुरी रे देवा, सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची जेजुरी.
नवलाखाची पायरी रे देवा, लाखाची पायरी, नवलाखाची हो.
हो.
पायरी. मला हे सांगा, जे जुन्या घराचा जो आपण इतिहास सांगत होतो, हे त्याच घरात राहायचे का? बरोबर ना? त्याच घरात आज निर्वंशी पण त्याच घरात होता का? निर्वंशी म्हणजे त्या घरापासून जी दोन घरात निर्माण झाली ती त्याच घराची का? कारण कसं माहितीये का, जो निर्वंशी शक्ती म्हणजे जी सावली आहे ना, ती थोडी सवारीला आडवी येते, पोचतं बरोबर पण परिपूर्ण पोचत नाही. मग आपण काय करायचं बाबा, जागेवाला घे एकदा.
तू चाल रे जाग्यावाल्या बाबा रे, तू चाल रे जाग्यावाल्या बाबा रे,
चाल रे जाग्यावाल्या बाबा रे, तू चाल रे जाग्यावाल्या बाबा रे,
तू चाल रे जाग्यावाल्या बाबा रे, तू चाल रे जाग्यावाल्या बाबा रे.
हो.
हो.
दूध भेटेल का? दूध दूध थोडसा दूध भेटेल, कोणातरी आणायला पाठवा. आणि वटवागला कुठं लागायची? इथं मरी यायच्या बाजूला का? झाड होतं जुनं झाड, त्याला उलटी लागायची आणि तिथं गोबर गॅस होती का? हा, तिथं वटवागला लागायची का? मग तिथं जुना एक साप निघायचा असा मोठा. हा, घे खंडेरायचं.
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, जेजुरीचा राजा मल्हारी जागरणाला या, उत्तम द्वारका पडताला राम देव मल्हारे, मल्हारी देव मल्हारे, मल्हारी देव मल्हारे, जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, ही जेजुरीच्या राजा मल्हारी जागरणाला या. हो.
कुठं जायचे? मग जेजुरीला गेलो होतो ना आम्ही, आपण गेलो होतो ना जेजुरीला. अरे बापरे, देवाला नाही नेला का झाडाला नाही नेला? जेजुरीला जायचंय, जाणार, रस्ता मोकळा करून देणार सर्वांचं. हा, पूर्ण रस्ता मोकळा करून द्यायचं. जेजुरीला जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ. जायचं का या वर्षी जायचं? यांच्या घरचं कोण आहे?
आई त्यांना ना जेजूरला या जमलं तरी या पंधरा दिवसात महिन्यामध्ये नेणार का? कारण ते झाडाची इच्छा राहिले, हा न्यायचं राहिले इच्छा, भंडारा द्या त्यांना हातात. चला स्थानावर चला.
हा जेजुरीला मला तुम्ही न्याल का, भंडार खोबर गेला का साधना, हे भंडार खोबर गेला का साधना. ओ जेजुरीला मला तुम्ही न्याल का, भंडार खोबर गेला का साधना, भंडार खोबर गेला का साधना. हा हा.
हो हो चला स्थानावर चला, पूर्ण स्थानावर. भंडारा का मला त्या देवांच्या टाका भंडारा, त्यांच्या हातात भंडारा द्या, पाय पडा सांगा त्यांना. माऊली आनंदाने येणार का? एक एक रस्ता घेतलाय मोकळं करीत. आता तुम्ही पण स्थानावर येणार. यांना आरती कोण करील? उभा राहा या. छोटी कुठे तुमची? आता इथं होती ती, तिला बोलवा जरा, तिला बोलवा. देऊ सर्व देऊ. हे कोण जाईल का? जे जुनं जिथं कुलदेव पहिलं होतं, हा नाही त्यांना बसू द्या, त्यांना सगळ्यांना करायचे. मला एक काम आहे. कोण येणार का? एक जण, दोघ जण या, दोघ जण. तुमचं जे कुलदेव जिथं पहिलं बसवलं होतं त्या घराच्या पुढे एक समाधी होती. तुलबस माहिती का? तुलबस माहिती आहे कुठे होती? तुलबस असते ना, तुलबस समाधी, वृंदावन. आपल्याला फक्त ते वृंदावन कोणाचं होतं माहिती आहे का? कोणाच्या नावाचं होतं ते? हे घर कोणतं होतं? हेच मागचंच का? हे मागच्या घराच्या मागं गोबर गॅस तिकडं होती, वटवागला तिकडंच लागायची. इथं समोर एक जुनं झाड होतं. हा, आणि खरडा कुठं होता? इथं बाजूला होता का? खरडा खरडा. हा आई, हा रस्ता पण नव्हता. मी इथली ओळख सांगू का काय? हा दंड होता, दंड. जनावरा जायचा दंड. जनावरा इकडे जायची का तुमची? हा तुमची नाही, गावाची नाही, मी इकडे बोलतो जायची. हा आपल्याला हे फक्त तेव्हा तिथं ठेवून ठेवायचं होतं झाडाखाली कुठं पण इथं.